पदवीधर लोकसभा पदवीधर विधान परिषदेच्या निवडणुकीची आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता असल्यामुळे आमच्या मनात जसं होतं तसं आम्हाला आपलं स्वागत करता आलं नाही, परंतु नक्कीच निवडणूक झाल्याच्या नंतर निवडणुकीच्या दरम्यान अनेक वेळेला उमेदवार मतदारसंघामध्ये येतात, परंतु निवडून आल्याच्या 15 दिवसाच्या आतमध्ये निवडून आलेले खासदार दापोली मतदारसंघामध्ये आपण आलेले आहात, म्हणून मी आपलं खरोखर मनापासून स्वागत करतो. अनेक गोष्टी बोलण्यासारख्या आहेत, अधिक वेळ घेणार नाही, परंतु आपल्या सर्व महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी मेहनत घेतली आणि ह्या मेहनतीचं फळ ह्या निवडणुकीमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. नक्कीच दापोली मतदारसंघामध्ये अपेक्षित असं लीड आम्हाला आपल्याला मिळवून देता आलं नाही. थोडंफार आम्ही नक्कीच मागे देखील राहिलो, त्याला कारणं अनेक आहेत, त्यावरती मी आज इथे भाष्य करणार नाही. परंतु नक्कीच विरोधामधली काही मंडळी आज जराफार त्यांना छाती त्यांची फोन आली असेल, अरे 8,500चं लीड आहे, परंतु मी जास्त त्याच्यावरती काय बोलणार नाही. 3 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक आहे, Yogesh kadam हा नक्कीच महायुतीचा उमेदवार असणार आहे अशी नक्कीच मला विश्वास आहे. आणि त्यावेळेला काय बोलायचं त्यावेळेला मी बोलेन, परंतु आज कोकणामध्ये खास करून एक वेगळा संदेश महाराष्ट्रामधील जनतेने एक संदेश देत असताना कोकणामध्ये एक वेगळा संदेश कोकणी जनतेने दिलेला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधून सन्माननीय राणेसाहेब निवडून आलेत. रायगड आणि रत्नागिरी ह्या लोकसभा मतदारसंघामधून तटकरे साहेब आपण निवडून आलेले आहात. महायुतीचे दोन्ही उमेदवार निवडून आलेत. कोकण म्हणजे आमचाच बालेकिल्ला आहे, कोकण म्हणजे उद्धव ठाकरेच आहे असे जे भासवलं जात होतं त्याला सडेतोड उत्तर कोकणातल्या जनतेने दिलेलं आहे. जनता ही विकासासोबतच आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं एक चांगली संधी कोकणातल्या जनतेने आपल्याला पुन्हा एकदा दिलेली आहे. ह्यावेळी आपण सत्तेमधील खासदार आहात, किंबहुना जसं मी प्रचाराच्या दरम्यान देखील सांगत होतो की सबंध जगामध्ये बलाढ्य नेता म्हणून त्यांची आता ओळख आहे, ते सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आज आपण खासदार म्हणून काम करणार आहात. नक्कीच भविष्यामध्ये आपल्याला मंत्री म्हणून देखील आपल्याला संधी मिळेल हा आमचा अजूनही आमचा ठाम विश्वास आहे. आणि जसं केदारजीने सांगितलं त्याला मी देखील दुजोरा देईन की आमच्या मतदारसंघामधील दापोली मतदारसंघामधील जनतेच्या आपल्याकडनं खासदार म्हणून ज्या अपेक्षा आहेत, खासदार किंवा केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात तर नक्कीच आपण तळागाळापर्यंत आपण पोहोचवाल, त्यासाठी आम्ही देखील नेहमी आपल्यासोबत कार्यतत्पर असू. आणि आता मात्र आमदार म्हणून देखील आत्तापासूनच आता ही आचारसंहिता फक्त संपू द्यात, त्यानंतर नक्कीच केंद्र शासनाचा जास्तीत जास्त निधी आपल्यामार्फत आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये आणणारच, ही देखील आम्ही नक्कीच हा देखील विश्वास सर्व उपस्थित सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना मी दर्शवतो.